बिलकुल पाळणार मला माहिती मी मगाशी म्हणलोय अण्णा मी आरेवाडीला मी नोकरी केलेली आहे. मला माहिती आहे काय ते तुमचे लोक कसे आहेत. फक्त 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 अडचण काय ट्रॅफिक बऱ्यापैकी जाम होत आहे त्यामुळे आम्ही म्हणतोय टोल प्लाझा ऐ- ऐका आमचं पण टोल प्लाझा पर्यंत आपण जाऊ आणि तिथून आपण गाडीत बसू आपण
बरं तुम्ही एक काम करा ऐकून घ्या तुम्हाला तुम्हाला टोल प्लाझा पर्यंत एक मिनिट आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ऐका, ऐका.
तुमचा उद्देशही सॉल्व्ह होतोय
हो आता टोल प्लाझा पर्यंत
तिथं झोपतो आम्ही आम्हाला जेवण द्या सकाळी लवकर जातो तुमचं ट्रॅफिक तिथं टोल प्लाझा तिथं झोपतो आम्ही
कुठं व्यवस्था करू का? तुम्ही सगळे माझ्या घरचे माणसं आहेत. करू का सांगा फक्त तुम्ही
तिथं झोपतो सकाळी जातो पहाटे आम्ही.
दोनची एक लाईन
खारघर पर्यंत खारघर पर्यंत
खारघर पर्यंत.
आता
तिथं राहिलं तुम्ही इकडे चला.
आता आता बिलकुल नाही
ए, लेट
अखेर पोलिसांनी या ठिकाणी दोन दोन कार्यकर्त्यांची लाईन करून पुढे जाण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळं कामोठा या ठिकाणी जो हा मोर्चा अडवलेला होता तो मोर्चा या ठिकाणी पुन्हा सुरू झालेला आहे आणि धनगर आरक्षण हा जो अखेरचा लढा आहे या लढ्याला या ठिकाणी पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. व्यत्यय आणले जात आहेत वारंवार पोलीस प्रशासनाकडून. त्याचबरोबर वरिष्ठांचा दबाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी दिसून येतोय. आपण बघू शकता सर्व धनगर नेते जे आहेत ते खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढत आहेत. आदरणीय गोपीचंद पडळकर यांच्या बरोबर या ठिकाणी माननीय श्री जयसिंगदादा शेंडगे त्याचबरोबर माननीय खासदार डॉक्टर विकासजी महात्मे साहेब देखील या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना शिस्तीचं पालन करायला सांगत आहेत सर्वांना संयम बाळगायला सांगत आहेत आणि ते सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मुंबईकडे आगेकूच करायला सांगत आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असा नारा देत हे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी बहुसंख्येनं मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. त्यामुळं आतापर्यंत जो मोर्चा शांततेनं आणि सुरळीत सुरू होता तो पुन्हा एकदा या ठिकाणी सुरू झालेला आहे.
दोघं तिसरा माणूस नाही पाहिजे. ए दोघं चला लाईनीत चला सगळे दोघं दोघं हे सगळे मुलं दोघं चला म्हणा ती सगळे लाईनीत थांबा म्हणा नाही आहे, नका त्यांना म्हणावं शिस्तीत करायचं नसलं घरी जावं म्हणा पण इकडे बिघडू नका आंदोलन.
एक मिनिट. एक एक मिनिट.
काय नाही तुम्हाला काय तुम्हाला आंदोलन मोडायचं आहे का?
कार्यकर्त्यांना शिस्तीचं पालन करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. बहुसंख्येनं महाराष्ट्राच्या कानातून कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकता. महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येनं हे कार्यकर्ते आलेले आहेत. मात्र आशा आहे की लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते जे आहेत समाजबांधव जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले पाहिजेत. आणि जोपर्यंत लाखोंच्या संख्येनं समाजबांधव आपल्या घराबाहेर पडणार नाही तोपर्यंत सरकारवरती दबाव येणार नाही. त्यामुळं असेल ते आपल्या हातामधलं काम सोडा आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हा. कारण ही अखेरची लढाई शेवटची लढाई आचारसंहिता लागण्याची वेळ बांधवांनो जवळ आलेले आहे. लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी घोषित होण्याच्या मार्गावरती आहेत. त्यामुळं आचारसंहिता लागण्यापूर्वीच आपला हा प्रश्न मिटू शकतो हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. परिणामी सरकारवरती जर दबाव वाढवायचा असेल सरकारचं जर नाक दाबायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी या आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं लाग लागणार आहे. त्यामुळं माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे नम्रतेची विनंती आहे कळकळीची विनंती आहे की आपण या शेवटच्या लढायामध्ये आपल्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये आपल्या अस्मितेच्या लढाईमध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी व्हावं आणि ही जी लढाई आहे ती या ठिकाणी सफल करावी. विजय आपलाच आहे. थोडा वेळ लागतोय मात्र बांधवांनो विश्वास ठेवा.
यामध्ये सर्व कार्यकर्ते ज्यांनी अनेक आंदोलन हाताळलेले आहेत अनेक आंदोलनामध्ये हिरिरीनं सभा घेतलेल्या आहेत अनेक प्रकारच्या खस्ता खाल्ल्या आहेत असे शेकडो हजारो कार्यकर्ते या आंदोलनामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमाने सहभागी झालेत आणि त्याचाच हा दृश्य परिणाम दिसतोय. नवी मुंबईमधली ही दृश्य आहेत. नवी मुंबईच्या रस्त्यावरती हा पिवळा जनसागर जो आहे पिवळा जनसैलाब जो आहे तो उसळलेला आहे. आपण बघू शकता सर्व कार्यकर्ते आपल्या पाठीला बॅगा लावून त्याचबरोबर त्या बॅगेमध्ये पाण्याच्या बाटल्या घरची भाकर बांधून या ठिकाणी हे कार्यकर्ते जे आहेत ते स्वाभिमानानं सहभागी झाले आहेत. पोलीस जे आहेत ते या ठिकाणी सर्वांना सूचना करतायत. बांधवांनो ही अखेरची लढाई आहे आणि या अखेरच्या लढाईमध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे अशी माझी आपणा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा प्रवक्ता असलो तरी देखील आरक्षणाच्या मुद्द्यावरती आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून या लढाईमध्ये सहभागी झालेलो आहे. आणि बांधवांनो एक पत्रकार या नात्यानं ही सारी दृश्य या ठिकाणचे सारे अपडेट्स जे आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बांधवांनो सुरुवातीपासूनची ही जी दृश्य आहेत ही मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतोय. आपण बघू शकता. तर माझी तुम्हा सर्वांना नम्रतेची कळकळीची हात जोडून विनंती आहे. हा लढा आपल्या अस्तित्वाचा आहे. ही लढाई आपल्या अस्मितेची आहे. त्यामुळे आपल्या या हक्काच्या लढाईत हक्क आणि अधिकारांच्या लढाईत आपल्या अस्तित्वाच्या लढाईत आपल्या अस्मितेच्या लढाईत आपण सर्वांनी बहुसंख्येनं सहभागी झालं पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं
घोषणा द्या घोषणा द्या.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! अरे कोण म्हणता देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही कोण म्हणता देत नाही?